देवघर जा ना तर नेहमी ईशान्येक होया.
हम्म.
तर ईशान्य बाजू कुठली बाबा? तर जलतत्व आणि वायुतत्वाच्या मधली, म्हणजेच कुठली? पूर्व आणि उत्तरेच्या मधली.
बरोबर, माका माहित आहे, मी तुझं नॉलेज चेक करतो.
अच्छा, तर पूर्व आणि उत्तरेच्या मधलो जो कोपरो असता त्याका ईशान्य दिशा म्हणतात.
हम्म.
तर देवाची जागा किंवा देवारो, देवघर थंयच ठेवू.
हम्म, हम्म. हम्म. आता एंट्रीचा काय सांगित असता?
एंट्री जुनी माणसा पूर्वेकच म्हणत की सूर्याची किरण येतात.
हम्म. हम्म. हम्म.
उत्तरेक कोणाचो? बागकर असतात आंब्याचे व्यापारी वर्ग त्यांची उत्तरेक, पूर्वेक किंवा उत्तरेक दोन दिशा तुमका चांगले नेहमी.
हम्म, हम्म. हम्म.
तर म्हणून तुमची जी एंट्री आहे ती नेहमी पूर्वे आणि उत्तरेक.
हम्म. हे तुका सगळं कसं माहिती रे?
नाव ऐकलंच नाही माझं पहिला, गाडीतून उतरले तेव्हा सांगलंय तर.
हा हा vastu ते व्हिडिओ व्हिडिओ कर vastu गौरव सावंत म्हणून तू.
होय, मी तो
अरे केवढं मोठं झालं रे, जबरदस्त. आणि तू पूर्ण ह्याच करता आता.
ह्याच करते. होय, ह्याच सगळ्याचे प्लॅनिंग, कोणा घर बांधूचा, बिल्डिंग बांधूच्या, रिसॉर्ट बांधू,
घर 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 कोण बांधून देता?
कॉन्ट्रॅक्टर, गोवंडी कोण.
कॉन्ट्रॅक्टर. आर्किटेक्ट होय तर सांग माका.
तुम्ही सिव्हिल वाले आहात का?
सिव्हिल सिव्हिल नाही, आर्किटेक्ट मी होय. आता याच्या पुढे काम करत जाऊया. तू वास्तूचं काम कर, मी घरा बांधून देतोय.
नक्की चला तर.
म्हणजे लोकांना खुश आणि आपणही खुश.
होय तर.
तर मंडळींनो कॉन्टॅक्ट करा आमका जबरदस्त. देव बरे करो.
देव बरे करो.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.